नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावठी पद्धतीने मटणाचा रस्सा कसा बनवायचा याची साधी सोपी सिंपल रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे. मटणातली चरबी ही बाजूला काढलेली आहे. आता आपण ह्या मटणावर हळद एक चमचा घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हे हळद मीठ छान असं मटणाला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. त्या पातेल्यामध्ये ही आपण बाजूला काढलेली चरबी टाकायची आहे आणि ही चरबी छान अशी परतून घ्यायची आहे. ह्या चरबीला खूप तेल सुटतं. ती च चरबी छान अशी तळून झाल्यानंतर आपण ती बाजूला काढायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं तेल सुटलंय. यावर मीठ टाकून हे चरबी तुम्ही खाऊ शकता, अतिशय सुंदर लागते. आता ह्या पातेल्यामध्ये मटण टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, ह्यामध्ये अद्रक लसूणची सुद्धा पेस्ट टाकली आहे. थोडासा मोबाईल माझा स्टॉप झाला त्यामुळे व्हिडिओ आलेला नाही आहे. आता त्यानंतर पातेल्यावर पाणी आपण ठेवलेलं आहे, ताटात पाणी ठेवलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर आपण ते मटणामध्ये ओतायचं असं आहे, असं तीन वेळा करायचं आहे. तीन वेळा हे पाणी ओतायचं आहे. आता मटण शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. दोन मोठे कांदे मी इथं छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे छान असे परतून घ्यायचे आहेत. छान असे काळसर होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचे आहेत, हे भाजून घ्यायचे आहेत. जेवढा कांदा छान भाजला जाईल तेवढी भाजी खूप टेस्टी होते. आता हा कांदा भाजून झाला आहे तो बाजूला काढूया. आता इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं खोबरंसुद्धा छान असं भाजत आलेलं आहे. आता ते सुद्धा भाजून झाल्यानंतर बाजूला काढूया. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडं अद्रक घेतलेलं आहे, ते सुद्धा थोडं भाजून घ्यायचं आहे. जास्त नाही पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तसंच मी दोन चमचे तीळ इथं ह्यामध्ये टाकलेले आहेत, ते सुद्धा भाजून घेतलेत. इथे दोन तमालपत्रे, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि चार मिरी घेतलेली आहेत, ते सुद्धा छान भाजून घेतलेत. आणि इथे मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे, कारण खूप गोडसर होतो रस्सा, म्हणून अर्धा टोमॅटो पुरेसा आहे. आता हे मटणाच्या वरती जे पाणी ठेवलं होतं ते छान गरम झालं आहे. ते मटणामध्ये ओतून परत मटण शिजायला ठेवायचं आहे. आता हा आपण भाजलेला मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये पाण्याचा वापर करून छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर मसाला वाटून झालेला आहे. त्यानंतर मटण शिजल्यानंतर ते बाजूला काढून त्याच पातेल्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि हा म घरगुती मसाला आहे आमचा, तो त्यामध्ये घातलेला आहे. लाल मिरची पावडर, हळद घातलेली आहे आणि हा आपण जो वाटलेला मसाला आहे तो यामध्ये घातलेला आहे. आता हे छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. मी जिरं पावडर, मिरा पावडर अजिबात वापरलेली नाही आहे, कारण हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर मी फक्त वापरलेली आहे. आता थोडंसं हे मटणाचं सूप टाकून हा मसाला परत एकदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता वरती छान तेल सुटत आलेलं आहे.
मसाल्याला तेल सुटलं की समजून जायचं आपला मसाला छान असा भाजून झाला आहे. तर मसाला भाजून झाल्यानंतर हे सर्व मटण आणि मटणाचा रस्सा ह्यामध्ये ओतायचा आहे आणि ह्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे थोडंसं कमीच असं मीठ टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपला अस्सल गावरान रस्सा तयार झालेला आहे. मस्त असा मटणाच्या रश्श्याला खळखळून उकळी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा गावरान पद्धतीचा मटण रस्सा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया एक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.